वारंगा नदीला पूर आला असून चार गावांचा संपर्क तुटला आहे. आज सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान वारंगा नदीला पूर आला आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असून तरी नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन देखील केलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. विविध भागामध्ये झालेल्या पावसाच्या हजेरीमुळे अनेक नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अशाच पद्धतीने वारंगा नदीला मोठा पूर आला आहे. त्यामुळे शिदोड, बेलापूर यासह अन्य चार गावांचा संपर्क तुटला आहे. यामुळे अनेक नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. तरी कोणीही पाण्यामध्ये घुसू नये असे देखील आवाहन करण्यात आलं आहे. शिदोड, बेलापूर यासह चार गावाचा संपर्क तुटल्याने येथील नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे.